श्री स्वामी समर्थ. पितरांना दाखवलेला नैवेद्य का खाऊ नये? बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला असेल. अन्नासारखे अन्न आहे, मग श्राद्धाचे जेवण टाळण्यासारखे आहे त्यात काय? श्राद्धाचे जेवण हे फक्त त्या विशिष्ट आत्म्यांसाठीच बनलेले असते. ते जेवण ताटात किंवा केळीच्या पानावर वाढून बाहेर अंगणात ठेवले जाते आणि त्या आत्म्याला आव्हान करून अन्नाचा घास घेण्याबद्दल विनवले जाते. प्रार्थना ऐकल्यावर तो आत्मा कोणत्याही लोकात असू दे, त्या ठिकाणी क्षणभरात हजर होतो आणि त्या सुग्रास अन्नाचा वास घेतो. आत्म्याला देह नसल्यामुळे तो ते अन्न भक्षण करू शकत नाही. मनोमय कोशात त्याची सूक्ष्म इंद्रिये असतात. त्या इंद्रियांनी तो ते अन्न पाहतो, त्याचा सुवास घेतो आणि तृप्त होऊन आपल्या लोकातील नातलगांना आशीर्वाद देऊन निघून जातो. आत्मा निघून गेल्यावर इतर पक्षी, विशेषतः कावळे, ते अन्न भक्षण करतात. हे अन्न आत्म्याने पाहिल्यामुळे आणि त्याने त्याचा सुवास घेतल्यामुळे दुष्ट झालेले असते. आत्मा हा इतर मितीतून आलेला असतो, त्यामुळे अन्न दूषित होणे स्वाभाविक आहे. हे अन्न इतर लोकांनी भक्षण केल्यास पित्त होणे, मळमळल्यासारखे होणे, निरुत्साही वाटणे अशी लक्षणे उद्भवू शकतात. सगळ्यांनाच हे त्रास होतील असे नाही. बऱ्याच वेळा लोकांना असा त्रास जाणवलेला आहे, त्यामुळे हे लक्षात येत नाही. अज्ञात चूक आहे म्हणतात ते खरंच आहे. ज्याची आध्यात्मिक साधना उच्च पातळीची असते ते हे अन्न भक्षणाचे परिणाम सहन करू शकतात. तरीही त्यातही अल्प प्रमाणात त्रास होतोच. आजकाल म्हणूनच पाच ताटे अन्न शिजवले जाते आणि पिंडीला आणि पक्ष्यांना दाखवले जाते. इतरांसाठी वेगळे जेवण बनवले जाते. या उलट देवाला जो नैवेद्य दाखवला जातो तो नैवेद्य आवर्जून सर्वांनी भक्षण करावा असे आवाहन करतात. त्या अन्नावर देवांची सूक्ष्म नजर पडलेली असते, त्यामुळे ते अन्न खूप पवित्र होते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.